Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे 2 ग्रॅम कानातले डिझाईन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी नवीन सोन्याचे कानातले घडवून घेण्याचा विचार करत असाल तर सध्याच्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या या सुईधागा सोन्याचे कानातल्यांची डिझाईन तुम्ही नक्कीच ट्राय करा. सुईधागा कानातले हा कानातल्यांचा लोकप्रिय प्रकार असून महिलांची पसंती या कानातल्यांनाच असते. या कानातलेमध्ये साधे चेन असलेले, रत्नजडित, ऑक्सिडाईज, झुमका, सुईधागा असे अनेक पॅटर्न आहेत. हे कानातले घालायलाही सोपे असतात. हे कानातले वजनाने हलके असतात आणि घालायला आरामदायक असतात. तुम्हाला जर डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी हलके आणि आरामदायक कानातले घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारचे कानातले बनवून घेऊ शकता. हे कानातले तुम्ही विशेष छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी सुद्धा घालू शकता. हे कानातले जास्त करून साडीवर किंवा इंडियन ड्रेसवर खूपच सुंदर दिसतात. या कानातल्यांना स्क्रू किंवा पिन नसून हे घालायला खूप सोपे असतात. तुम्हाला जर स्क्रू किंवा पिन असलेले कानातले डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी घालायला आवडत नसेल तर तुम्ही असे कानातले नक्कीच निवडू शकता. हे कानातले घालायला सोपे तर असतातच, पण घातल्यावर अजूनच अट्रॅक्टिव्ह दिसतात. यांच्या डिझाईनमुळे हे कानातले फारच सुंदर दिसतात. तुम्ही जर सोन्याच्या कानातल्यांमध्ये हलकी आणि कमी वजनाचे कानातले घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही असे कानातले बनवून घेऊ शकता. या कानातलेमध्ये तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कानातले बनवू शकता. मुलींसाठी किंवा तुमच्यासाठी तुम्ही 1 किंवा 2 ग्रॅम कानातले बनवून घेऊ शकता. छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये सुद्धा हे कानातले फारच सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.